BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठित आटगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी नामदेव सोकांडे विराजमान. शहापूर तालुक्यातील प्रतिष्ठित ग्रामपंचायत आटगावमध्ये नुकतेच नामदेव कचरू सोकांडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मागील वर्षभरापूर्वी परिवर्तन पॅनलला आटगाव पेंढारघोळ ग्रुप ग्रामपंचायतीतील सर्व मतदारांनी बहुमताने निवडून दिलं. बऱ्याच वर्षानंतर आटगावमधील रहिवासियांना सरपंच पदावर विराजमान होण्याची संधी मिळाली आणि लक्ष्मण भोईर हे सरपंच पदावर भरघोस मतांनी निवडून आले. आटगाव गावाचा विचार करता वर्षानुवर्षे काही प्रमुख समस्यांचा विळखा हा घट्ट होतोय आणि गाव हे बकाल होऊ पाहतंय. नॅशनल हायवे जवळून गेल्याने आणि रेल्वे स्थानक असल्यानं आटगाव गावात झपाट्याने नागरिकीकरण झालंय आणि काही औद्योगिक जाळे पसरलंय आणि नवीन गृह प्रकल्प पण आलेत. मात्र गावात बाहेरील गुंतवणूक येऊन महसुलात वाढ होऊनही या गावातील काही प्रमुख समस्या या अधिकाधिक भीषण होत चालल्यात. हे स्थानिक लोकप्रतिनिधी, राजकारणी आणि आमदार यांचं अपयश आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून आटगाव ग्रामपंचायत कारभाराचे अवलोकन केलं असता पिण्याचे पाणी समस्या, दुर्गंधी, अस्वच्छता, सांडपाण्याचं नियोजन शून्यता, तुंबलेली गटारे, अरुंद अंतर्गत रस्ते, स्मशानभूमीतील दुरावस्था, प्राथमिक आरोग्य सुविधेचे धिंडवडे, अनधिकृत बांधकाम, रहदारीच्या रस्त्यांवरील व मुख्य बाजारपेठेतील अतिक्रमण याचा विळखा, ग्रामपंचायत महसुलातील वार्षिक वित्तीय तूट पाहता या समस्या हाताळण्याकरिता याआधी निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी प्रामाणिक प्रयत्न केला नसल्यानंच गावात दिवसेंदिवस बकालपणा, रस्त्यावरील अतिक्रमण, अस्वच्छता वाढली आहे हे म्हणण्यास सद्यस्थिती पाहता वाव आहे. ही सर्व आव्हाने उपसरपंच नामदेव सोकांडे यांना आपल्या इतर सहकारीसोबत अग्रक्रमाने आगामी त्यांच्या कार्यकाळात हाताळावे लागतील. नामदेव सोकांडे हे संपूर्ण गावात एक मनमिळावू स्वभाव, समाजातील तळागाळात समरस असणारे परोपकारी व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित आहेत. अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्याच वयोगटातील लोकांमध्ये वावरत आणि त्यांना सामाजिक बांधिलकीची उत्तम जाण आहे. आणि याशिवाय त्यांना वेळोवेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती ॲडव्होकेट शेखर उबाळे, उद्योजक अरुण शेलार, मनोज बागुल आणि त्यांचे काही मित्र यांचं मार्गदर्शन असतं आणि ते नेहमी त्यांच्याशी सल्लामसलत करतात. या सर्वांच्या मार्गदर्शनाचा फायदा त्यांना नक्कीच विविध प्रशासकीय स्तरावर सर्वसामान्यांचे प्रश्न हाताळताना होईल.
कोणतीही कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ आपली जिद्द, सुसंस्कृत, प्रामाणिकपणा, अपार कष्ट करण्याची तयारी यामुळे त्यांनी आपल्या व्यवसायातही चांगली प्रगती केली आहे. आज ते शहापूर तालुक्यात एक यशस्वी व्यावसायिक म्हणूनही प्रसिद्ध आहेत. आजतागायत त्यांच्या सर्व व्यावसायिक, सामाजिक यशस्वी वाटचालीत त्यांचे वडील कचरू सोकांडे, पत्नी चित्रा आणि त्यांच्या परिवाराचं मोठं योगदान आहे. आटगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच या पदावर काम करत असताना सरपंच लक्ष्मण भोईर यांच्या साथीने ते गावातील सर्वसामान्यांच्या मूलभूत समस्या लिल्या पेलतील आणि निश्चितच त्यांच्या कार्याची ओळख केवळ सभोवतालचे पंचक्रोशीत नाही तर संपूर्ण शहापूर तालुका स्तरावर निर्माण करतील, असा विश्वास बोधामृतचे संपादक आणि त्यांचे बालपणापासूनचे मित्र श्याम उबाळे यांनी व्यक्त केलाय. आणि बोधामृत वृत्तसमूह आणि उबाळे परिवारातर्फे नामदेव सोकांडे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
साहेब, आज उपसरपंच पदाची जी निवडणूक झाली याबाबत आपण काय म्हणाल?
सर्वप्रथम मी सर्व आटगाव ग्रामस्थांचा आभारी आहे तर मला त्यांनी आटगाव उपसरपंचपदी विश्वास दाखवून निवडून दिलं आणि सर्व सदस्यांनी मला आटगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बसवण्यासाठी बिनविरोध निवडून दिलं. तरी मी आता आटगावचा जे लोकांची अपेक्षा आहे किंवा जी कामं आहेत ती चांगल्या रीतीने पार पाडेल अशी मी माझ्या स्वतः ग्वाही देतो.
साहेब, आज ग्रामपंचायत इलेक्शन जे झालेलं आहे, उपसरपंच पदाची निवडणूक, याबाबत आपण काय म्हणाल?
आटगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक गेल्या वर्षी पार पडली होती. सदर निवडणूकमध्ये आम्ही परिवर्तन पॅनल म्हणून गावाच्या विकासासाठी ही निवडणूक लढली आणि गावातल्या सर्व नागरिकांनी, ग्रामस्थांनी विश्वास ठेवून आटगावच्या विकासात्मक कटिबद्ध म्हणून ही भरघोस मतांनी आमच्या पॅनलला निवडून दिलं. मागील वर्षी ठरल्याप्रमाणे रवींद्र घावट हे उपसरपंच झाले. सरपंचपदी आदरणीय लक्ष्मण भोईर यांना सरपंच निवडून, नागरिकातून सरपंच निवडून देण्यात आले होते. एक वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ठरल्याप्रमाणे त्यांनी श्री नामदेव सोकांडे यांना आज उपसरपंचपदी जागा रिक्त केली. आजच ही निवडणूक संपन्न झाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि त्यांची आज निवडही झालेली आहे. सर्व सदस्यांनी त्यांना बिनविरोध निवडून दिला, त्या सर्व सदस्यांचे पण आम्ही आभार मानतो. आणि गावासाठीच्या विकासाकरता जो शब्द आम्ही दिला आहे परिवर्तन पॅनल म्हणून, तो गावाचा विकास शब्द पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.